जळगावचे खासदार Unmesh Patil आता ठाकरे गटात प्रवेश करणार अशी चर्चा आहे. तर भाजपमधून उमेदवारी न मिळाल्यानं नाराज पाटलांनी ठाकरेंची भेटही घेतली आहे. आता जळगावचं राजकारण कोणत्या वळणावर नेमकं जाणार, आढावा घेऊयात या रिपोर्टमध्ये.
भाजपचा खासदार ठाकरे गटाच्या गळाला. उन्मेश पाटलांनी घेतली उद्धव ठाकरेंची भेट. जळगावमधून Unmesh Patil ठाकरे गटाचे उमेदवार. लोकसभा निवडणुकीआधी जळगावात भाजपला मोठा धक्का बसण्याची चिन्ह आहे. भाजप खासदार Unmesh Patil यांनी मातोश्रीवर उद्धव ठाकरेंची भेट घेतल्यामुळे भाजपच्या गोटात खळबळ उडाली आहे. जळगाव लोकसभेचं तिकीट कापल्यामुळे नाराज झालेले Unmesh Patil ठाकरे गटात प्रवेश करणार असल्याची चर्चा आहे. दरम्यान या भेटीतील चर्चा गुलदस्त्यात असून Unmesh Patil उद्या आपली भूमिका स्पष्ट करणार आहेत.
अरे मी
फक्त एवढं चर्चा सकारात्मक का?
आणि राऊत साहेब आम्ही संसदेच्या सभागृहात सोबत काम केलेलं आहे. आमची राऊत साहेबांशी या सगळ्या सहकाऱ्यांशी कायम चर्चा होत असते. त्या निमित्ताने आज मी संवाद साधायला आलेलो आहे. त्यामुळे प्रत्येक गोष्टीच्या मागे आपण राजकारणाकडे बघू नका. राजकारणाच्या पलीकडे मैत्री जपली पाहिजे. आजकाल ती जपली जात नाही, ती जपण्याचा हा प्रयत्न आहे, बाकी काही नाही.
भाजपनं उमेदवारी कापल्यामुळे Unmesh Patil शिवसेनेत प्रवेश करण्याच्या विचारात असल्याचं राऊतांनी म्हटलंय.
Unmesh Patil यांनी त्यांच्या भावना व्यक्त केलेल्या आहेत. त्यांचे शेकडो सहकारी जळगाव जिल्ह्यातले हे त्यांच्याबरोबर शिवसेनेमध्ये प्रवेश करण्याच्या विचारात आहेत. एक लक्षात घ्या, Unmesh Patil हे भाजपचे जळगावचे विद्यमान खासदार आहेत आणि त्यांचा परफॉर्मन्स फार चांगला होता. अनेक वर्ष ते भाजपचं काम करतायत. अनेक सहकारी चळवळी संस्थांशी ते जोडलेले आहेत. त्यांची प्रतिमा उत्तम आहे. तरी त्यांचं उमेदवारी कापल्याबद्दल आम्हाला आश्चर्य वाटलं.
उत्तर महाराष्ट्रातील जळगाव मतदारसंघ भाजपचा बालेकिल्ला राहिला. 2019च्या लोकसभा निवडणुकीत Unmesh Patil यांना 7,13,874 मतं मिळाली होती. त्यांनी राष्ट्रवादीच्या गुलाबराव देवकर यांचा तब्बल 4 लाखांहून अधिक मतांनी पराभव केला. तरीही भाजपने खासदार Unmesh Patil यांचं तिकीट कापून स्मिता वाघ यांना उमेदवारी जाहीर केली आहे. उमेदवारी जाहीर झाल्यापासून निवडणूक प्रचाराच्या किंवा पक्षाच्या बैठकांमध्ये उन्मेश पाटलांची अनुपस्थिती जाणवते. याच नाराजीतून Unmesh Patil पत्नीसह शिवसेना ठाकरे गटात प्रवेश करणार असल्याचं बोललं जात आहे.
दरम्यान भाजपचे महाराष्ट्र निवडणूक प्रभारी दिनेश वर्मा यांनी भाजपमधून कुणीही जाणार नसल्याचा विश्वास व्यक्त केलाय.
कितने आए हैं और कितने आ रहे हैं. बीजेपी ने भी पूरी तरह दरवाजा नहीं खोला है. अगर दरवाजा हमारा खुल गया तो अंदर बैठने की जगह नहीं मिलेगी. इसलिए एक आधे वक्तव्यों को महत्व मत. बीजेपी में जाने वाला नहीं कोई.
ठाकरे गट उन्मेश पाटलांच्या नाराजीचा फायदा घेत भाजपला धक्का देण्याच्या तयारीत आहे. आता उन्मेश पाटलांची मनधरणी करण्यासाठी भाजप काय करणार याकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय. Bureau report, Saam TV news.